बुद्धिवंत संगमनेरकरांचे झुलत व्यासपीठ न्यूज बेगमपुरे आवाजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बघूया आजचे वृत्तांत. देवा ग्रुप फाउंडेशन संगमनेर शहर अध्यक्ष मुस्तफा मोमीन व उपाध्यक्ष अमोल ढोले व सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने शहर पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आले. देवा ग्रुप फाउंडेशन महाराष्ट्र राज्याच्या नावाचा गैरवापर करून काही लोक चारचाकी वाहनाच्या नंबर प्लेटवर देवा असे संस्थेचा लोगो टाकून गोमांस सप्लाय करत आहेत. यामुळे संस्थेची बदनामी होत असून याविरोधात गुन्हे दाखल करण्याची कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. या संपूर्ण प्रकाराबाबत सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सत्य बाहेर यावे म्हणून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आपण बघत आहात NEWS BA Sangamner. 3 start.
देवा ग्रुप फाउंडेशन महाराष्ट्र राज्य आज आमच्या देवा ग्रुपचा सिम्बॉलचा वापर करून तर काही आपले समाजकंटक यांनी गोमांस आपला गोमांस सप्लाय तस्करी केलेली आहे. तर आमचा देवा ग्रुपचा सिम्बॉल वापरून त्यांनी हे केलेलं आहे. तर मला असं सांगायचं आहे, देवा ग्रुपचा आणि त्यांचा आमचा काही संबंध नाही, नाही का. तर आज आम्ही पोलीस स्टेशनला आलो आहे, त्यांना एक पत्र दिलेलं आहे साहेबांना. तर त्या थोडक्यात त्या लोकांना कडक कारवाई करावी, आम्ही आज साहेबांना बोललो आहे.
जय महाराष्ट्र, जय देवा. आज हे आमचे सहकारी मित्र देवा ग्रुप फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या वरिष्ठांचा यांना फोन आला होता. समृद्धी महामार्गावर एक गाडी धरली गेली एर्टिगा नावाची, त्याच्यावर सिम्बॉल आहे ना देवा ग्रुपचा वापर करून त्याच्यामध्ये गो हत्याचे ना तस्करी करण्याचं काम चालू होतं. डिपार्टमेंटाने ते गाडी धरली, धरल्यानंतर ते आरोपी 2 तासामध्ये सोडले. ते सोडल्यानंतर त्या गाडीचा परवानगी आहे का, त्या गाडीला परवानगी होती का, त्या गाडीचे लायसन होता का, ते गाडीचे बरेचसे पेपराचे डॉक्युमेंट होते का, जे आरोपी धरले गेले त्या आरोपीकडे त्याचा पाठपुरावा आहे का, त्यांना त्याची परवानगी आहे का, एवढी सगळी माहिती घेण्याकरता आज आम्ही संगमनेर शहर पोलीस स्टेशनापाशी ना निवेदन दिलं. साहेबाला हे सांगितलेलं आहे का याची ना तुम्ही स्वतः जातीने आणि एकदम कर्तव्याने दखल घ्यावी आणि जे आरोपी आणि जे असे लोक आहे, जे लोकांचे ग्रुप चांगला, आता देवा ग्रुप फाउंडेशन महाराष्ट्र राज्य हे खूप चांगला ग्रुप आहे. आम्ही त्यांची कामगिरी पाहतो.
सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात काम
सर्वसामान्य गोरगरीब लोकांना ते न्याय मिळवून देतात. गरीब जनताला त्यांच्याकडून बरीचशी वस्तूची मदत येते. ते ग्रुपाच्या बाबतीत जेवढे आम्ही सांगू तेवढं कमी राहणार आहे. आणि अशी ग्रुपाचे नाव वापरून जेव्हा एखादे समाजकंटक त्याचा दुरुपयोग करत असेल तर 100% अशी लोकांवर कारवाई होण्याची गरजेची आहे. आम्ही साहेबांना तेच निवेदन दिलं आणि साहेबांनी आम्हाला शब्द दिलेला आहे का 100% याच्यावर कारवाई होणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय देवा. मी संगमनेर शहर देवा ग्रुप अध्यक्ष मुस्तफा मोमीन. आज आम्ही शहर पोलीस स्टेशनमध्ये निवेदन द्यायला आलो होतो. हे निवेदन आज आम्ही संगमनेर शहर पोलीस स्टेशनमध्ये दिलेलं आहे.
याचं कारण असं का कोणी पण उठून सुटून गाडीवर देवा ग्रुप नाव टाकणार, देवा नाव टाकणार, सिम्बॉल वापरण्याचा प्रयत्न करणार, त्यांच्यावर कडक ते कडक कारवाई करण्यासाठी आम्ही इकडे उभो आहे.
अन्यथा.
अन्यथा आम्ही देवा ग्रुपच्या माध्यमातून असं सांगायचो इच्छितो का जे कोणी असं करण्याचा प्रयत्न करणार, चुकीच्या पद्धतीने वागायचा प्रयत्न करणार, आम्ही त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांना देवा ग्रुपच्या माध्यमातूनच त्यांना धडा शिकवणार. आता जास्त काय बोलणार आहे, आमच्या अमोल भाऊनी आणि आमच्या सहकाऱ्यांनी मित्रांनी सगळं सांगितलेलं आहे. त्या हिशोबाने आम्ही आता आज पोलीस स्टेशनमध्ये अर्ज दिला. याच्यावर आता काय कारवाई होती हे आम्ही पाहू आणि त्याच्या पुढचं वाटचालमध्ये तुम्हाला सांगू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय देवा.